नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आज आठवड्याचा शेवटचा वार आहे शनिवार. उद्या श रविवार असल्यामुळे मार्केट यार्ड बंद असणार. आणि आज आवक टोटल दोनशे तीस गाडी सोलापूर मार्केटमध्ये आहे. त्यामध्ये पांढरा कांदा गाडी हा वीस गाडी माल आहे, म्हणजे अठरा गाडी ते वीस गाडी पकडून चाला तुम्ही. काल आपल्याला बाजारभाव पूर्णपणे घसरलेला दिसला होता. आवक जास्त असल्यामुळे बाजारभाव घसरला किंवा वरती बाजारभाव नसल्यामुळे इथं काही फरक पडला ते बघूया. आजमध्ये बाजारभावामध्ये काय फरक पडेल का बघूया. आज आठवड्याचा शेवटचा वार आहे शनिवार. मी महेश गायकवाड, एस एन सोलापूर कांदा मार्केट ह्या चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. निलावला चालू होईल पाच ते पाच मिनिटात. काल प भाव प खूप घसरलेले आहेत. आपल्याला व्ही आय पी कांदा हा फक्त बावीस रुपये बघायला भेटला होता काल. सरासरी सरासरी मार्केट हा काल पंधरा रुपये ते सोळा रुपये होता मार्केट. सचिन साहेब राम राम. अजय साहेब राम राम. आज कालच्या तुलनेपेक्षा थोडेफार आवक वाढलेली आहे. आज काल दोनशे गाडी होते, आज तीस गाडी जास्त वाढलेली आहे. नवीन कांदा हा दोन ते तीन चार ते पाच गाडी माल आहे नवीन कांदा. आज बाजारभावाच्या तुलनेत काय फरक पडतो बघूया. दोनशे आणखी तिकडे आयचर उतरण्यास सुरुवात आहे, चालू आहे. बांगलादेश साहेब कांद्यासाठी निर्यात चालू झाली नाही बांगलादेश. बांगलादेश आपण रोज सांगतोय की बांगलादेश निर्यात हा फक्त कांदा कांद्यासाठी नाही चालू झालेला आणखी. प मिरची, ग्रेनाईट, लसूण, अद्रक इत्यादी वस्तू फक्त बांगलादेशला एक्सपोर्ट होतं सोला मा भारतातून. सागर साहेब राम राम.
शरद साहेब, टोटल दोनशे तीस गाडी आवक आहे. सर, दिवाळी झाल्यावर भाव वाढण्याची शक्यता थोडेफार वाढतात. बघूया तरी भाव वाढणार की नाही दिवाळी झाल्यावर तरी. दिवाळीच्या मुहूर्तावर, कारण की भविष्यात कांदा तर स्वस्त भाव कमी झाला झाला आहे, पण सोयाबीनचा सुद्धा भाव कमी झालेले आहेत. सोयाबीनला सुद्धा रेट नाही आहे जास्त प्रमाणावर. सोलापूर मार्केट आहे साहेब. सतीश साहेब नमस्कार. आता जेवढा उन्हाळा कांदा आहे ते दोन महिन्यात संपवण्याचा प्रयत्न करते सर्व शेतकरी असं वाटतंय मला तरी. तुम्हाला काय वाटतं असं कमेंटमध्ये एकदा सांगा. आज बघूया बाजारभावामध्ये का शनिवार असल्यामुळे फरक पडेल का. पाऊस सगळीकडे कमी झाला का महाराष्ट्रामध्ये? कारण की पावसाने सगळा धुमाकूळ घातलेला आहे. काकडे साहेब नमस्कार. निलाला सुरुवात झालेली आहे, घंटा वाजलेला आहे. आपण जाऊया बघूया आज बाजारामध्ये काय तेजी आहे का मंदी आहे, भाव चांगला येतोय का घसरतोय बघूया आज. बाजारभाव वाढायला पाहिजे. दिवाळीचा मग बोनस म्हणून तर द्यायला पाहिजे सर्व शेतकरी मित्रांना सरकार तरी बाजारभाव वाढवून. दाखवतो निलाव तुम्हाला जाऊन. उन्हाळा कांदा एक दीड ते दोन महिने चालण्यासारखा उन्हाळा कांदा शेत सर्व शेतकऱ्यांकडे आहे. जाळीमध्ये साठवून ठेवलेला कांदा आहे. काल मी एका शेतकरी सोबत बोलत उभा राहिलो, त्यांनी सांगितलं त्या जाळीमध्ये आणखी माल शिल्लक आहे त्यांचा.
थांबा आता निलाव बघतो पाच.
मिडल गोल्टी कांदा बाराशे बाजारभाव चाललेला.
हम्म, मग चिंगळे कांदा बघू शकता, भाव साडेसातशे चाललेला बाजारभाव, पावणे पाचशे. आज बी सुद्धा बाजारभाव दिसत नाही आपल्याला जास्त. तरी बघूया आज बाजारभाव किती हायेस्ट जातोय. सतरा अठराशे रुपये तरी बाजार बाजारभाव पडतोय बघूया. चिंगळे कांदा बघू शकता, साडेआठशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. वीर साहेब नमस्ते.
सात सौ हाँ आठ सौ नौ सौ एक हजार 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 एक हजार.
एक हजार. हा, आठ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ.
हा सुद्धा बाजार नाही बघू शकता तुम्ही.
सव्वा नऊ, सव्वा नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ. हा, एक हजार, एक हजार. कोणी शेतकरी? एक हजार. हा, एक हजार. ग्यारह, साडे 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 ग्यारह जाने, साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह.
सतीश साहेब नमस्कार. साडे अकराशे बघू शकता.
साडेसात, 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 साडेसात.
बघू शकता आज बाजार पण आहे.
साडेसात एटी, साडेसात ठीक आहे. हा, आठ सौ, सव्वा आठ, सव्वा आठ.
सव्वा आठशे रुपये गेला बघू शकता. दोन नंबर क्वालिटी कांदा.
ग्यारह, ग्यारह,
लोकल कांदा बघू शकता तुम्ही, मोठा कांदा.
ग्यारह किती? ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, पौने बारह, पौने बारह, हाँ, बारह सौ. कोणी शेतकरी? बारह सौ, बारह सौ, बारह सौ.
बघू शकता कांदा बाराशे रुपये बाजारभाव गेलेला आहे.
हाँ, तीन सौ.
काय
पंद्रह, पंद्रह, पंद्रह सौ, पंद्रह सौ.
बघू शकता पंधराशे बाजारभाव चाललेला आहे आपण.
हॅलो,
आहे ना दहा बारा रुपये.
पंधरा, पंधरा एम एटी.
हा.
हाँ, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार.
पंधराशे बाजारभाव गेलेला बघू शकता तुम्ही.
ठीक है, तीन बार. हाँ, चार सौ, पाँच सौ, ठीक है, तीन बार. हाँ, तीन सौ, सव्वा तीन, सव्वा तीन, साडेतीन, पौने चार,
हो.
पौने चार, ठीक है, तीन बार. हाँ, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, चौदह, चौदह. हाँ, चौदह, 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 चौदह.
सात आहे सात चौदा एक चौदा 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 चौदा.
हा बघू शकता चौदाशे रुपये बाजारभाव चाललेला आहे. वाढतोय बघूया आपण.
चार सौ दोन चार सौ सव्वा चार सव्वा चार साडेचार साडेचार
हा बघू शकता कांदा आपल्याला बाराशे रुपये बाजारभाव गेलेला दिसतोय.
पाच सौ पाच सौ
कांदे साईज बघा तुम्ही. कांदे साईज बघू शकता तुम्ही, बाराशे रुपये बाजारभाव गेलेला आहे.
राहुल.
हा पंधरा हा पंधराशे रुपये बाजारभाव गेलेला कांदा बघू शकता तुम्ही. कांदा कसा बघू शकता, तीन ते चार रुपये बाजारभाव उतरलेला आहे. हा तेराशे रुपये बाजारभाव गेला आहे, सॉरी हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. चिंगळी कांदा बघू शकता तुम्ही, मिडियम क्वालिटी कांदा. पण चौदाशे बाजारभाव गेलेला तुम्हाला एक दाखवतो कांदा.
तेरा तेरा
बघू शकता हा चौदाशे रुपये बाजारभाव गेलेला कांदा.
तेरा
तेराशे रुपये चाललेली भेट आहे.
तेरा एक हा पाच सौ छे सौ सात सौ साडेसात आठ सौ आठ सौ आठ सौ सव्वा आठ साडेआठ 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 हा एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार
हा कांदा बघू शकता तेराशे रुपये बाजारभाव गेलेला आहे.
एक हजार एक हजार. हा ग्यारह बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा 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 हो सतरा
सतराशे रुपये बाजारभाव दिसतो आपल्याला. हायेस्ट आतापर्यंत सतराशे बाजारभाव दिसत आहे आपल्याला. बघूया आपण.
सतरा कोणी शेतकरी
साहेब आपण पांढरा सेपरेट व्हिडिओ बनवून टाकूया. सतराशे कांदा गेला बाजारभाव दाखवतो तुम्हाला. सतराशे हायेस्ट हायेस्ट आतापर्यंत बाजारभाव दिसलेला आहे आपल्याला. सतराशे अठराशे तिकडे चाललेला आहे. अठरा साडे अठराशे बाजारभाव चाललेला आहे, बघू शकता तिकडे.
कोणी शेतकरी साडे अठरा साडे अठरा साडे अठरा साडे अठरा
साडे अठराशे बाजारभाव गेलेला बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो कांदा मी. हा सतराशे पर्यंत गेला होता आपल्याला. आता
ग्यारा
हा बघू शकता कांदा तुम्ही, सतराशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. नंतर पलीकडे साडे अठराशे रुपये बाजारभाव गेलेला तुम्हाला दाखवतो मी.
साडे ग्यारा साडे ग्यारा
मुक्काल कांदा आहे, बघू शकता तुम्ही. मुक्काल कांद्याला बाजारभाव चांगल्या प्रमाणात आहे मोठ्या कांद्याला.
साडे ग्यारा
.
तर चिंगळी कांदा बघू शकता तुम्ही, चांगल्या चिंगळी कांद्याला सुद्धा अकराशे रुपये बाजारभाव गेलेला आहे.
पंधरा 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 सव्वा पंधरा साडे पंधरा साडे पंधरा साडे पंधरा
बघू शकता हा साडे अठराशे रुपये बाजारभाव गेलेला कांद्या साईज बघू शकता तुम्ही, मुक्काल कांदा म्हणतात त्याला, मोठा कांदा येतो, एक नंबर कांदा दिसतोय तो. चिंगळी कांदा तुम्हाला अकराशे रुपये बाजारभाव गेलेला दाखवतो तुम्हाला. चांगल्या कांद्याला बाजारभाव, चिंगळी कांद्याला सुद्धा बाजारभाव योग्य प्रमाणामध्ये. हा बघू शकता अकराशे रुपये बाजारभाव गेलेला चिंगळी कांद्याला. सोळाशे रुपये बाजारभाव चाललेला आहे. चांग तुम्हाला म्हणलं मी चांगल्या कांद्याला योग्य प्रमाणात बाजारभाव आहे, पण माल जास्त प्रमाणामध्ये खराब येत आहे. दोन हजार रुपये बाजारभाव दिसतोय आपल्याला, बघू शकता तुम्ही. दोन हजार रुपये बाजारभाव गेलेला दाखवतो तुम्हाला. आतापर्यंत आपल्याला हायेस्ट दोन हजार बाजार बाजार बाजारभाव दोन हजार रुपये दिसतोय.
एक करो एक पाच सात सौ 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 किती? एक हजार एक हजार एक हजार
हा कांदा बघू शकता तुम्ही, बघू शकता कांदा दोन हजार रुपये आपल्याला हायेस्ट आतापर्यंत बाजारभाव दिसलेला आहे. आणखी आणखी बाजारभाव वाढतोय का बघूया आपण. आतापर्यंत दोन हजार रुपये बाजारभाव दिसलेला आपल्याला. चांगल्या कांद्याला योग्य भाव आहे, पण माल असा चांगला येत नाही की भाव वाढण्यासारखा येतोय पाहिजे तसा.
हा एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक. हा सात सौ सात सौ सव्वा सात सव्वा सात एटी तीन वार हा ग्यारह बारा तेरा चौदा पंधरा एम दो पंधरा साडे पंधरा साडे पंधरा एम साडे पंधरा साडे पंधरा कोणी शेतकरी शांती तीन वार सात आठ साडे आठ साडे नऊ एक हजार एक हजार
बघू शकता साडे पंधराशे रुपये बाजारभाव गेलेला कांद्याचा. हा कांदा बघू शकता साडे पंधराशे रुपये बाजारभाव आहे आता. आपल्याला सरासरी बाजारभाव चौदाशे पासून दोन हजारपर्यंत दिसलेला आहे, पंधराशे पासून. आणि गोल्टा गोल्टे कांद्याला हा हजारापासून ते बाराशे तेराशे पर्यंत बाजारभाव आहे.
पंधरा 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 पंधरा
लेकरसनी लेकरसनी घातला लेकरसनी.
कोण आहे शेतकरी? पंधरा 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 झाले. सव्वा पंधरा सव्वा पंधरा सव्वा पंधरा.
बघू शकता माल चांगला आहे तरी बी त्यानंतर थोडाफार खराब निघाला.
हो चला हो शेतकरी पुढे चला जरा. हो चला म्हणा हो त्यांना खाली उतरावलं.
फुल मांगो, फुल रखो, फुल मांगो. लो ना, लो ना, माल नहीं दे रहा लो ना. हा नऊ दो ग्यारह बारह साढ़े बारह तेरह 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 सौ तेरह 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 सौ तेरह
बघू शकता कांदा खराब पडतो पाकडामधून बघू शकता तुम्ही.
तेरह सौ तेरह सौ कोणी शेतकरी तेरह हा एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक
दोन हजार रुपये हायेस्ट हजार बाजारभाव बघायला भेटलेला आहे.
जी करो जी करो जी करो जी करो जी करो या करो दो हजार.
दोन हजार भेट डायरेक्ट पडलेले बघू शकता तुम्ही.
दो हजार
ए यायला काय शेतकरी पुढे जायला.
दो हजार पचास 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 दो हजार पंच्याहत्तर दो हजार
गोसभाई त्यांचं चालू दुकानाचं नाव गोसभाई म्हणतात, गोस नाव आहे त्यांचं.
दो हजार पंच्याहत्तर
दोन हजार पंच्याहत्तर रुपये बाजारभाव चालू, एकवीस रुपये जाते बघूया आपण.
दो हजार पंच्याहत्तर दो हजार पंच्याहत्तर दो हजार पंच्याहत्तर दो हजार पंच्याहत्तर कोणी शेतकरी हा एकवीस.
बघू शकता दोन हजार पंच्याहत्तर रुपये बाजारभाव गेलेला आहे. दुसरी वकल डायरेक्ट एकवीस रुपये बाजारभाव पडलेला आहे.
एकवीस एकवीस सव्वा एकवीस सव्वा एकवीस सव्वा एकवीस.
हो शेतकरी खाली जाओ पलीकड तुम्ही इथं लिहिणार आहे का? इथं उभा राहू का नको?
साडे एकवीस.
हो त्यांना खाली जावा म्हणून सांगायचं, उभा राहायला ना.
हा बावीस.
हो पलीकडे जाऊन काढा की व्हिडिओ.
बावीस सौ.
अरे पलीकडे जाऊन काढा हो.
पाच सौ.
साडे एकवीसशे रुपये बाजारभाव गेलेला. आपण तुम्हाला एकवीसशे दोन हजार पंच्याहत्तर आणि साडे एकवीसशेचा बाजार कांदा दाखवतो तुम्हाला. कांदा साईज बघू शकता तुम्ही.
तेरह सौ, तेरह सौ, तेरह सौ.
हा कांदा बघू शकता, हा कांदा बघू शकता तुम्ही. आपल्याला दोन हजार पंच्याहत्तर रुपये बाजारभाव गेलेला आहे. कांदा साईज बघू शकता, मोठा कांदा दिसतो. आणि एकवीसशे
तेरह सौ, एक हजार, एक हजार,
हा कांदा बघू शकता, एकवीसशे पन्नास रुपये बाजारभाव गेलेला आहे. कांदा साईज बघू शकता, एकवीसशे पंचा प- पन्नास रुपये बाजारभाव गेलेला आहे. आतापर्यंत आपल्याला एकवीसशे पन्नास रुपये हायेस्ट बाजारभाव बघा भेटलेला आहे सोलापूर मार्केटमध्ये. तर इथं थोडाफार चांगला माल दिसत आहे आपल्याला.
एक हजार, एक हजार एक करो. हाँ बोलो. बारह, तेरह, चौदह, पंद्रह, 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 सोलह, सत्रह, अठारह, इक्कीस, दो हजार,
दोन हजार पडलेलं बघू शकता तुम्ही.
दो हजार कोणी शेतकरी?
ओके साहेब, ते पिशव्या आपल्याला पाच वक्कल होते. तुम्हाला शंभर वेळा सांगितलं मी, म्हणजे अं, लय वेळा सांगितले, निवड करताना योग्य निवड करा, भले त्याचे पाकिट कमी होऊ द्या, त्याला भाव जास्त प्रमाणात भेटला जाईल. तुम्ही मोठा कांदा आणि बारीक कांदा थोडाफार मिक्स झाला तरी हे होईल. तुम्हाला दोन हजाराचा बाजारभाव गेलेला कांदा दाखवतो तुम्हाला मी. आपल्याला दो चौथी का तिसरी वेळा दोन हजार कांदा भाव बाजारभाव गेलेला आहे. एकवीसशे रुपये बाजारभाव चालायला दाखवतो तुम्हाला अर्धे. बघू शकता, आणखी एक दोन हजार बाजारभाव गेलेला आहे. हा बघू शकता कांदा दोन हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. आता हे तिसरी वक्कल आहे, चौथी वक्कल तुम्हाला दाखवतो. दोन हजार बाजारभाव गेलेला आहे. आणखी चांगल्या बाजारभावाला मालाला चांगला बाजारभाव आहे. एक दोन हजार रुपये बाजारभाव गेलेला दाखवतो तुम्हाला. हा बघू शकता कांदा दोन हजार रुपये बाजारभाव हे गेलेला आहे. मी तुम्हाला दुसरीकडे निलाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. आतापर्यंत आपल्याला साडे एकवीसशे रुपये हायेस्ट बाजारभाव बघायला भेटलेला आहे.
हा बारा, साडेबारा, साडेबारा,
बघू शकता साडेबाराशे बाजारभाव चाललेला आहे. दोन नंबर कांदा तेराशे.
तेरह सौ, तेरह सौ,
चांगल्या कांद्याला बाजारभाव नाही, तुम्ही बघू शकता. चांगल्या कांद्याला योग्य प्रमाणात बाजारभाव आहे. चांगला कांदा जो नाही त्याला बाजारभाव काही सुद्धा नाही. बघू शकता साडेबाराशे रुपये बाजारभाव गेलेला कांदा बघू शकता तुम्ही. टोटल दोनशे तीस गाडीची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. तरी बाजारभाव आपल्याला एक दोन एक रुपयाने वाढलेला दिसतोय. काल आपल्याला तोच बाजारभाव सतराशे अठराशे पर्यंत होता, आज दोन हजारपर्यंत एकवीसशे पर्यंत बाजारभाव गेलेला आहे चांगल्या मालाला. पण जास्त प्रमाणामध्ये हा खराब माल येतोय आपल्या सोलापूर मार्केटमध्ये. सुनील साहेब नमस्कार. सुनील आज सुनील साहेब आज आवक एकशे सॉरी दोनशे तीस गाडी आवक आहे, त्यामध्ये अठरा गाडी ही वाईट गाडी माल आहे. पांढरा कांद्याची गा- पा- पांढरा कांदा गाडी माल आहे अठरा गाडी. आपले व्ह्यूज खूप कमी यायला लागले. तर मी तुम्हाला थोडंफार वाईट कांदा दाखवतो, किंवा जे कोण नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. व्ह्यूज जास्त येत नाहीत आपल्या चॅनलवरती.
मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवून पाठवतो, कारण व्ह्यूज येत नाहीत जास्त आणि रेंजचा थोडा प्रॉब्लेम दिसतोय. जय जवान जय किसान. सर्व शेतकरी मित्रांना राम राम. भेटूया आपण सोमवारी. ठीक आहे. आजचा बाजारभाव काय गेला तो तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवून पाठवतो शॉर्टमध्ये. शॉर्ट बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलवरती. जय जवान जय किसान. सर्व शेतकरी मित्रांना राम राम.